आज आपण akole तहसील कार्यालयावरती आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, जिल्हा बँकेचे संचालक, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय अमित दादा भांगरे यांच्या नेतृत्वाखाली घंटानाद आंदोलन इथं पार पडते. मित्रांनो, अनेक वक्त्यांनी माझ्या अगोदर मनोगत व्यक्त केलं. या महाराष्ट्र राज्यामध्ये, या भारत देशामध्ये, या केंद्र सरकारच्या हट्टापायी सबंध देशामध्ये नंगानाच चालू आहे. मित्रांनो, आपण सर्व कष्ट करणारी मंडळी, प्रामुख्याने शेतीवरती आधारित असणारी आपली सर्व मंडळी, कामगार असतील, मजूर असतील, नोकरदार असतील, यांच्या जर भावना जर तुम्ही जर ऐकून घेतल्या तर प्रचंड संताप या केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये प्रचंड संताप तयार झालेला आहे. घंटानाद आंदोलन करण्याचं कारण, ज्या वेळेला या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या बरोबर असलेल्या पक्षांचे ज्या वेळेला विकासाचे मुद्दे आड येतात, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याच्या यांच्यामध्ये धमक नसते, त्यावेळेला ईडी आणि सीबीआय सारखे मुद्दे पुढे करायचे किंवा धार्मिकतेचे प्रश्न पुढे तयार करायचे आणि लोकांना त्याच्यामध्ये जखडून आणि गुंतवून ठेवायचे. आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसारखा बलाढ्य माणूस, ज्यांनी इथून पाठी कुणाला भीक घातली नाही, भविष्यातही भीक घालणार नाही. पवार साहेबांवरती अनेक प्रकारे त्यांना दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे रोहितदादांसारखा युवा नेता या महाराष्ट्रामध्ये युवकांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना या ईडीचं जंजाळ त्यांच्या पाठीमागे लावलं. परंतु मित्रांनो, तुम्ही बघत असाल का हे नागरिक सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये काही दिवसापूर्वी अस्तित्वात आलं. यातल्या अनेक नेत्यांवरती भ्रष्टाचाराचे आरोप स्वतः पंतप्रधान मोदी साहेबांनी केले होते. परंतु यांच्याबरोबर ज्या ज्या वेळेला ज्या ज्या व्यक्ती जातील त्यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे आरोप कुठे जातात हे जनतेला कळायला तयार नाही. यांनी कुणावरती आरोप करायचे? यांच्या डोक्यामध्ये एकच डोक्यामध्ये भरलंय का सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि केंद्र सरकारमध्ये आम्ही कसा टिकून राहू, भविष्यात सुद्धा केंद्र सरकारमध्ये आम्ही कसे टिकून राहू, अनेक प्रकारचे नाजायज असे प्रयत्न त्यांचे या केंद्र सरकारचे चालू आहेत. या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक युवकांचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न आहेत. नोकरीचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील. शेतीची आजची परिस्थिती जर बघितली तर एकाही मालाला एकही रुपयाचा भाव नाही. म्हणून काहीतरी खोतान तयार करायचं, रोहितदादांसारख्या माणसांवरती ईडीच्या चौकशा लावायच्या, कुणाला जेलमध्ये टाकायचं, कुणाला चुकीच्या कुणावरती आरोप करायचे, चौकशा लावायच्या आणि ही सर्व यंत्रणा त्याच्यामध्ये गुंतवून ठेवायची. परंतु एक लक्षात ठेवा, या महाराष्ट्र राज्यामध्ये आमच्या बरोबर असलेला आमचा नेता शरदचंद्रजी पवारांसारखा पवार साहेबांसारखा खंबीर नेता आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे रोहितदादाच काय, आमच्या सर्व पक्षातली मंडळी ह्या यांच्या ईडी आणि सीबीआयला भीक घालणार नाही, एवढाच मी सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. मित्रांनो, या तालुक्यामध्ये अनेक प्रकारचे ज्वलंत प्रश्न तयार असताना ते एम I D सीचा प्रश्न असेल, नोकऱ्यांचे प्रश्न असेल, नोकरी भरतीचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, याच्यावरती यांना कुठल्याही प्रकारचं लक्ष देण्या देण्यासाठी यांना वेळ नाही. परंतु समोरचे मंडळी फक्त भ्रष्टाचारी आहे आणि यांनी भ्रष्टाचार केला असं लोकांमध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुक्याच्या वतीनं रोहितदादांना सर्व आमच्या जनतेच्या वतीनं पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.